नमस्कार, मी दीपाली म्हात्रे, lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. अंकिता आणि कुणालचा लग्न सोहळा इथे पार पडला आहे आणि माझ्यासोबत आत्ता धनंजय दादा आहेत. अ, धनंजय दादांना आपण ह्या आधी बऱ्याच वेळेला अंकिताच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहताना, एक भाऊ म्हणून उभं राहताना पाहिलेलं आहे. या लग्न सोहळ्यात त्यांचीही बरीच मेहनत होती. डी पी दादा, स्वागत आहे lokmatfilmyमध्ये. आणि खरं तर बऱ्याच वेळेला तुम्ही तिची मजा मस्करी करत असता अंकिताची, तिला पाठीशी थापही देत असता, ओरडतही असता, पण आज लग्न होऊन बहीण सासरी जाते, भाऊ म्हणून कसं वाटतंय आणि इतके दिवस जे काही तिच्यासोबत होतात, काय इमोशनल फिलिंग आहे आत्ता या क्षणी?
नाही, भाऊ म्हणून अ, खूपच सुंदर एक फिलिंग आहे. कारण अ, मी तिचा सख्खा भाऊ जरी नसलो आणि मानलेला जरी असलो आणि त्या बिग बॉसच्या घरात तिचा भाऊ जरी झालो झालो असलो तरी आज या गोष्टीचं समाधान सर्वाधिक आहे मला की बाबा तिनं मला तिच्या नवऱ्याचा कान पिळणीचा मान मला दिला आहे. म्हणजे हे माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण असं नातं सहसा कुठं जमत नाही आणि जमलं तरी या लेवलपर्यंत जात नाही. पण आज ते मला मिळालं आहे आणि म्हणजे तिच्याबद्दलची माझी भूमिका पहिल्यापासून ठाम आहे की बाबा जोपर्यंत मी तिच्यासोबत आहे तोपर्यंत तिला मी हरू देणार नाही. सो इथून पुढेही तसंच राहील. आणि कुणाल खूप चांगला मुलगा आहे, खूप छान त्यांचा संसार होणार आहे, यात कुठलीही शंका नाही आहे. नव्या पिढीला हंड्रेड पर्सेंट ते इन्स्पायर करणार आहेत.
पण अंकिता आणि कुणालविषयी पहिल्यांदा तुम्हाला कधी कळलं होतं?
बिग बॉसच्या घरामध्येच कळालं होतं. हो, कारण ती काय झालं होतं, ती मला नाव सांगत नव्हती, कारण नाव तिला रिव्हील करायचं नव्हतं आणि नंतर करायचं होतं. किंवा बिग बॉसच्या घरामध्ये अचानक जर एंट्री झाली किंवा फॅमिली वीक जो असतो तेव्हा, तर तेव्हा ते लोकांना कळावं अशी तिची अपेक्षा होती. पण तो कोणाला येणार नव्हता हे तिला माहीत होतं. आणि झालं असं की तिचे कपडे चेंज झाले होते एका वीकमध्ये आणि तिला प्रचंड राग आला होता. आणि तिनं सरळ सरळ म्हणजे कॅमेरासमोर जाऊन डायरेक्ट केतन काहीतरी नाव घेतली आणि एक कुणाल नाव घेतली. तर मी त्या दुसऱ्या नावाने पहिल्यांदा हाक मारली अशीच कॅज्युअल, तर तिची रिॲक्ट झाली नाही किंवा ती रि तिची रिॲक्शन माझ्याकडे काय आलं नाही. पण मी सहज म्हटलं कुणाल, आणि तिनं अशी बघितली माझ्याकडं. तेव्हा म्हटलं तिचं होणाऱ्या नवऱ्याचं नाव कुणाल आहे. तर मी तेव्हा तिला चिडवायचो. ते गाणं होतं कुणाला, म्हणजे कुणाला किती सांगायचे असं, हां सांगू मी सांगू कुणाला असं करायचं. तर ती म्हणायची गप बसा दादा, नाव सगळीकडे जाईल, व्हायरल होईल आणि हे होईल. पण खूप तिचं तिचा खूप जीव आहे कुणालवर आणि कुणालचाही खूप जीव आहे. आम्ही आज बऱ्याच म्हणजे आमचे दो तिघांचं नातं जे आहे ना की एक असं आहे की आम्ही कोणताच दिवस असा नाही आहे की आम्ही एकमेकांशी न बोलता राहिलो आहे. बिग बॉसच्या घरातून आल्यानंतर सुद्धा असा कुठला दिवस नाही गेला.
आता जेवढं बघितलं या फंक्शनमध्ये, चारही दिवस आम्ही इथे होतो, पण अ, बऱ्याच वेळेला अंकिताचं कान पिळताय, पण तिला सांगते की मी कुणालच्या टीममध्ये, तर असं का अंकिताच्या टीममध्ये कमी आणि कुणालच्या टीममध्ये जास्त का?
नाही, कमी जादा नाही आहे, कारण दोन्हीही मला एक समान आहेत. कारण कुणाल तितकाच गोड मुलगा आहे आणि खूप साधा आहे, खूप भोळा आहे. अंकिता कशी आहे, अंकिता म्हणजे निर्भीड आहे.
पण कुणाल कसा निरागस, आपण एक म्हणतो ना की घरामध्ये असा एखादा बालक असावा, तसा कुणाल आहे. त्यामुळं मला असं सतत वाटायचं की मी कुणालकडून राहिलं पाहिजे किंवा कुणालला थोडा सपोर्ट केला पाहिजे. अंकिता तर माझीच आहे, सो कुणाल माझा कसा होईल या दृष्टिकोनातनं ते होतं.
अच्छा.
आणि सदैव या दोघांच्या पाठीशी मी ठामपणे असेन यात कुठलीच शंका नाही.
पण आधी आम्ही दोघांचे रील बघायचो अंकिता आणि तुमचे, तेव्हा तुमचं बॉन्डिंग एवढं जास्त होतं आधीपासून, म्हणजे बिग बॉसच्या घरात जाण्याच्या आधीपासून तेवढं स्ट्रॉंग होतं की बिग बॉसच्या घरात गेल्यावर ते आणखीन भाऊ म्हणून स्ट्रॉंग झालं?
आणखीन स्ट्रॉंग झालं. कारण अ, पहिला कसं होतं ना की आम्ही भेटलो, काही रील्स बनवले, अ, ठीक आहे, तिनं मला दादा म्हटलं, मला तिनं पत्र लिहिलं आणि मी सहज योगायोगानं तिला म्हणायला गेलो की भाऊबीज आहे, येतेस का? ते तिला मनाशी म्हणजे तिनं मनाला ते सांगितलं की हाच माझा भाऊ आहे, कारण मला एवढ्या वर्षात कोणीच बोलवलं नव्हतं भाऊबीजेला, रक्षाबंधनाला. सो तिथून आम्ही जे सुरू झालो ना ते अ, घरात गेल्यानंतर अ, तिच्यावरती ज्या काही गोष्टी घडल्या त्याच्यामुळं मला आणखीन त्रास झाला. सो अजून आमची कनेक्टिव्हिटी एकमेकाशी वाढत गेली, म्हणून हे नातं आजही स्ट्रॉंग आहे. आणि आम्ही दोघांनी, मी आणि अंकितानं बिग बॉसचा कोणताही एपिसोड बघितलेलो नाही.
बापरे, हे खरं ते टास्क आहे, कारण आपण काय झालं ते बघतो, आपल्याविषयी काय बोलणे झाले त्याच्याबद्दल रिवाइंड करून करून बघतो. पण माझ्या मते तुमच्या दोघांचं नातं घरात आणि घराबाहेर दोन्ही ठिकाणी सुंदरच आहे. तुम्ही जास्त घरातले आहात म्हणून मी तुम्हाला एक विचारेन, अंकिताच्या आई बाबा, खरं तर आई बऱ्यापैकी बोलते, बाबा फार कमी बोलतात, पण तुम्हाला त्यांच्याविषयी जास्त माहिती असेल तर आम्हाला त्यांच्याविषयी ऐकायला आवडेल की आता लग्न सोहळ्यात त्यांचं एकंदरीत काय म्हणणं आहे किंवा त्यांचं, कारण एवढी सगळी मोठी अरेंजमेंट करायची आणि त्या सगळ्यांना तेवढंच वेटेज मिळालं पाहिजे, सो त्यांची धावपळ होते का? आणि बाबांची धावपळ आम्ही जास्त बघतोय, तर तुम्ही काय सांगाल?
नाही, त्यांच्या वडिलांचा स्वभाव कसा ना, ते फार गरिबीतून इथपर्यंत पोचलेले आहेत. सो प्रत्येक गोष्ट मी केली पाहिजे, प्रत्येक गोष्टीचं अ, म, काम जे आहे किंवा त्याला लागणारं श्रम जे आहे ते त्यांच्याकडूनच गेलं पाहिजे असं त्यांना वाटतं सतत. आणि ते फार कमी बोलतात, अ, लोकांमध्ये फार कमी मिक्स होतात. आणि आई थोडीशी अ, मजेशीर आहे, आईला प्राण्यांविषयी प्रेम जास्त आहे, आईला लोकांची सहानुभूती किंवा लोकांना काय वाटेल याची जास्त काळजी असते. त्यामुळे ती सतत आई त्यांची काळजी घेते की बाबा आपल्यामुळं कोणी दुखावता कामा नये. आणि वडिलांचं कसं आहे की वडील लहानपणापासून फक्त कष्टामध्ये आहेत. सो त्यांना आज अचानक अ, एक वेगळा फेम त्यांच्या मुलीला मिळाला आहे. अ, त्या जसं माझ्या घरी झालं की आज माझ्या वडिलांना किंवा परिवाराला माझ्या नावाने ओळखतात, तसाच त्यांनासुद्धा त्यांच्या मुलीच्या नावानं ओळखतात. सो ते अ, त्यांना ते ॲक्सेप्ट करणं थोडंसं म्हणजे काय म्हणतो ना आपण की ते अ, माझ्या मुलीनं मला आज मा फार मोठं केलं, ते एक त्यांच्या मनामध्ये आहे. म्हणजे त्यांच्या मुलीनं खरं म्हणजे अंकितानं खूप चांगलं काम केलं आहे आणि आईवडिलांचं नाव मोठं केलं आहे. आईवडिलांनासुद्धा त्याच्याबद्दल आ आदर आहे, अभिमान आहे. आणि कुणालसारखा मुलगा मिळाला तो त्यांच्या आईवडील प्रचंड खुश आहेत.
म्हणजे ते तुम्हाला दिसणार नाही, कारण ते एक्सप्रेस नाही होऊ शकत. पण ते आम्ही बोलतो ना, जेव्हा घरी असतो तेव्हा मी सतत त्यांना बोलत असतो, राहिलेल्या दोन पोरींचे लग्न करून टाका, म्हणजे सात बाऱ्यावर नाव माझं लावायला रिकामं एक मुलगा म्हणून. तर ते प्रचंड खुश असतात त्या गोष्टीला. पण ते म्हणतात हां ठीक आहे, चला ठीक आहे, तुम्हाला देऊन टाकू. फार प्रेमळ आहेत ते लोक, खूप साधे आहेत, खूप भोळे आहेत. म्हणजे मला बघितल्यानंतर कधी कधी असं वाटतं की काय कितने मासूम आहे हे लोक, म्हणजे आम्ही किती आणि हे किती ना, म्हणजे खूप खूप भोळे आहेत ते, खूप भोळे आहेत.
अंकिताविषयीची अशी एक इंटरेस्टिंग गोष्ट जी कदाचित तिच्या फॅन्सना किंवा प्रेक्षकांना माहिती नसेल, पण एक भाऊ म्हणून तिच्यातला तो गुण, ती चांगली किंवा वाईट गोष्ट तुम्हाला माहिती आहे, अशी कुठली गोष्ट आता तुम्हाला सांगावीशी वाटते?
नाही, गोष्टी तिच्याकडून मला ज्या कळाल्या त्या चांगल्या होत्या. पण मध्ये काही दिवसां काही महिन्यांच्या अगोदर जेव्हा आमचा एक व्हिडिओ पडला होता ना, तेव्हा मला लोकांनी कमेंट केलं होतं की तो एक प्रकल्प होता कोकणातला, त्याच्यावरती ती थोडीशी कॉन्ट्रोवर्सी झाली होती. मी त्याच्यानंतर अंकिताशी बोललो की नेमका प्रकार काय घडला होता. तर अंकितानं म्हटले की जो काही प्रोजेक्ट होता त्याच्याबद्दल तर जे काही बोलणं होतं ना, ते मी एक प्री अभ्यास करून, म्हणजे त्याच्यावर पूर्ण अभ्यास करून लोकांना चांगल्या पद्धतीनं ती गोष्ट समजावून सांगितली होती. मे बी ती अंडरस्टँडिंग करून घेत असताना कधी लोक चुकले असतील किंवा सांगण्याची पद्धत तिची कमी जास्त झाली आहे, कारण तो व्हिडिओ मी अजून बघितला नाही आहे. पण तिच्या तिच्या मनामध्ये तेच होतं की मी माझ्या लोकांसाठी काहीतरी करते आहे आणि माझ्या लोकांमुळे मी मोठी झाली आहे. म्हणजे ती कोकणातल्या लोकांमुळं मोठी झाली आहे, कोकणवासियांमुळे मोठी झाली आहे. सो त्याचा फायदा कुठंतरी त्यांना व्हावा, चांगल्या वाईट गोष्टी तिनं एका तिने एक पी पी टी तयार केलं होतं, जे की जे यूट्यूबवरती तिनं दाखवलंही होतं लोकांना. पण मे बी ते अंडरस्टँडिंग करून घेण्यामध्ये दोघांमध्ये काहीतरी मतभेद झाले आणि त्याच्यामुळे ती थोडीशी कॉन्ट्रोवर्सी झाली होती. पण आता सगळे परत तिच्यावर खुश आहेत. पण ती गोष्ट मला फार आवडली, ती कुठल्याही गोष्टीचा विचार न करता, म्हणजे लोक माझ्याबद्दल चांगला विचार करतील की वाईट विचार करतील, पण मी लोकांना चांगलं काय देऊ शकते हे ती सतत देत असते.
जाता जाता एक भाऊ म्हणून सल्ला, खरं तर तुम्ही कानपिळी केली आहे कुणालची, तर मला असं वाटतं की तुम्ही दोघांनाही काहीतरी एक सल्ला द्यावा, म्हणजे त्याचाही एक मित्र म्हणून आणि हिचाही एक भाऊ म्हणून. सो दोघांना काय सल्ला द्याल, वेगवेगळा सल्ला?
खरं तर मी कान अंकिताची पिळायला हवे होते, कारण कुणाल खूप साधा आहे, सरळ आहे. आणि अंकिताला एकच सल्ला देईन की कुणाल, जसं तुला मी म्हणतो की वालावलकरांच्या घरामध्ये तू एक सोनं म्हणून जन्माला आलीस, त्या घरचं तू एक गोल्ड आहेस, पण तुझ्या नशिबामध्ये कुणाल जो आला आहे तो सोनं म्हणून नाही, पण एक डायमंड म्हणून आला आहे. आणि त्या कोहिनूरच्या हिऱ्याला तू जप, व्यवस्थित जप, कारण तो आयुष्यभर तुझी साथ कधीही सोडणार नाही. आणि जितकं चांगलं, जितकं घट्ट नातं बनवता येईल तितकं बनव, एवढंच.
आता बिदाईला थोडीशी इमोशनल मुवमेंट होणार आहे आत्ता कुठेतरी मुलगी.
अजिबात नाही, बिदाईच्या अगोदर मी पळणार आहे, कारण या तिन्ही बहिणींनी तिन्ही बहिणींनी माझं प्रत्येक वेळेला ना रडून माझ्याकडून सगळी कामं करून घेतलेत. <laughs> आता कालचा जो परफॉर्म झाला ना तो म, संगीतच्या ह्याच्यामध्ये, तेव्हासुद्धा प्राजक्ता माझ्याकडे आली होती आणि तिनं डोळ्यात पाणी काढलं आणि मी म्हटलं ठीक आहे चल, मला कोण अंकिता बनवता तर मी अंकिता बनतो. मला जमलं नाही ते करायला, पण तिच्या डोळ्यातले पाणी बघूनच मी पुन्हा तयार झालो होतो. सो खूप गोड फॅमिली आहे.
पण आता खुशी खुशीने बिदाई पण.
हा, खुशी खुशीनं बिदाई पण खुशी खुशीनं होणार, कारण अ, दोघं अ, सुरुवातीपासून पहिल्यापासून एकमेकांना ओळखतात, खूप चांगलं राहतात. आणि म्हणजे मला अ, रडू येतंय, पण मला आज रडायचं नाही आहे.
Thank you so much D P दादा. असेच भाव म्हणून तिच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा आणि thank you so much, तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.
Thank you.